अभंग जनाबाई महाराजांचा आहे. अभंग चार चरणाचा आहे आणि जनाबाई महाराजांचा आहे. आणि या अभंगातून जनाबाई महाराज तुम्हा आम्हाला उपदेश करतात. काय उपदेश करतात बाबा? भगवंताने तुम्हा आम्हाला चौदा इंद्रियाचा नरदेह दिलेला आहे. पंचकर्म इंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय, मन, बुद्धी, चित्त, अहंकार म्हणून हा चौदा इंद्रियाचा नरदेह भगवंताने तुम्हा आम्हाला दिलेला आहे. आणि त्यातील दोन इंद्रिय म्हणजे महत्वाचे आहेत. एक म्हणजे भगवंताने तुम्हा आम्हाला वाचा दिली आणि दुसरं म्हणजे भगवंताने तुम्हा आम्हाला डोळे दिले. मग भगवंताने तुम्हा आम्हाला वाचा दिली, या वाचेने काय करायचं? वाचावी ज्ञानेश्वरी. बरं जाऊ द्या, हा प्रश्न मिटला की वाचेने काय करायचं तर ज्ञानेश्वरी वाचायची. पण डोळे दिले त्या डोळ्याने काय करायचं? डोळा पहावी, डोळ्याने पंढरी पाहायची आणि वाचने ज्ञानेश्वरी वाचायची. तुम्ही म्हणशाल महाराज जनाबाई महाराज म्हणतात की ज्ञानेश्वरी वाचा, पण ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर काय होईल? ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर काय होईल ते जनाबाई महाराज सांगतात, ज्ञान होय अज्ञानासी. अहो कितीही अज्ञानी असू द्या त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. काय केल्यानंतर? ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर. मग ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर का ज्ञान प्राप्त होईल? असं काय ज्ञानेश्वरीमध्ये जादू आहे की ती वाचल्यानंतर आपल्याला ज्ञान प्राप्त होईल? कारण विश्वात्मक देव असणारे श्री निवृत्तीनाथ त्यांचा वर त्या ज्ञानेश्वरी ग्रंथाला आहे. मग आयसा वरया टिकेसी, मग कितीही अज्ञानाने ज्ञानेश्वरी जरी का वाचली तरी त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. मग तुम्ही म्हणशाल नुसतं अज्ञानालाच ज्ञान प्राप्त होईल का? हो, लोक काय पण विचारतील, कधी काय विचारतील सांगता येत नाही. एका जणाने मला विचारलं, म्हणे महाराज आणि तुम्ही जेवण करण्याच्या अगोदर पत्रवाळीच्या पलीकडून पाणी का फिरवता? मी म्हणलं मुंग्या आत येऊन. आता काय सांगू ह्यांना? अहो लोक कधी काय प्रश्न विचारले. एका गावी माझं रामायण झालं आणि मी म्हणलं रावणाला दहा तोंड होते. एक जण उठला आणि मला म्हणे महाराज रावणाला दहा तोंड होते, मग रावण एका आडंगावर कसा झोपायचा? मी म्हणलं ते बेडच्या तिथं खड्डा करायचा, त्याच्यामध्ये पाच मुंडके सोडायचं आणि मग झोपायचं. असं होतं का? म्हणजे रावणाला दहा मुंडके होते याचा अर्थ असा नव्हता की इकडून पाच आणि इकडून चार आणि मधलं एक दहा, असे नव्हते. इकडून पाच आणि इकडून चार किती झाले? नऊ, आणि मधलं एक दहा, असे नव्हते. तर एक गेल्याच्या नंतर दुसरं उगवायचं, असे दहा मुंडके होते रावणाला. पण लोक कधी काय प्रश्न विचारतील सांगताच येत नाही. मग ते म्हणे ज्ञानेश्वरी वाचल्यानंतर नुसतं अज्ञानालाच ज्ञान प्राप्त होईल का? मी म्हणलं नाही नाही, कितीही मूर्ख असू द्या, नवे नवे मूड ज्याची बुद्धी दगडाच्या बुद्धीसारखी असली, नवे नवे ज्याची बुद्धी रेड्याच्या बुद्धीसारखी असली, त्याने जरी ज्ञानेश्वरी वाचली तरी त्याला सुद्धा ज्ञान प्राप्त होईल. ज्ञान होय मुडा अति मूर्ख त्या दगडा.
दगडा.
मग हो, आम्ही ज्ञानेश्वरी वाचली, मग नंतर काय होईल? आम्हाला ज्ञानही प्राप्त झाले.
ज्ञानेश्वरी वाचली, ज्ञान प्राप्त झाले. त्यानंतर काय होईल तर जनाबाई महाराज म्हणतात, वाचील जो कोणी जनी त्यासी लोटांगणी. हा झाला अभंगाचा सरळ सोपा भावार्थ. तुमच्या आमच्या भाषेत सांगायचं झालं तर ठळक ठळक बातम्या विठ्ठल विठ्ठल. मग या अभंगातून जनाबाई महाराज तुम्हा आम्हाला उपदेश करतात. सर्वांनी फ्रेश बसा, पाय लांबून बसले तरी काही हरकत नाही बरं का. पाय लांबून बसवा न बसा, नाहीतर काय महाराज म्हणतात थाट बसा, मांडी घालून बसा, आणि तो जातो झोपी. कीर्तन कोण ऐकावं? म्हणून फ्रेश बसा, पाय लांब करून बसा, फक्त माझ्या अंगावर पाय येऊ देऊ नका आणि मृदंगाचार्याच्या सुद्धा येऊ देऊ नका. एका गावी मी असं सांगलं, पाय लांब करून बसा, टेन्शन फ्री बसा. महाराज जेवढा अख्खा मंडप पाय लांब करून बसला, अख्खे आले मृदंगाचार्याच्या गादीवर, काही पख हजार आले. मला अरे मागवा मागवा मागवा. अहो लोक सांगितलं ते करायला तयार, तुम्ही पाय लांब करून बसू शकता. अहो तुम्ही आधीच दिवसभर शेतामधून काम करून आलेले, कंटाळून आलेले, आणि त्यातले कीर्तनकारमध्ये थाट बसा, मांडी घालून बसा, टेका देऊन बसू नका. नाही, माझ्या कीर्तनात तुम्ही फ्रेश बसा, पाय लांबून बसा, फक्त आमच्याकडे पाय येऊ देऊ नका. विठ्ठल विठ्ठल. मग या अभंगातून जनाबाई महाराज तुम्हा आम्हाला उपदेश करतात. तुम्ही मानता की जनाबाई महाराज हे नामदेवरायांच्या दासी आहेत आणि ते तुम्हा आम्हाला उपदेश करतात. एक दासी ते तुम्हा आम्हाला उपदेश करतात. पहिला प्रश्न असा निर्माण होतो की उपदेश कोणी कोणाला करावा? मोठ्यांनी लहानाला उपदेश करावा, लहानांनी मोठ्याला करू नये. आपल्या मराठवाड्यामध्ये एक म्हण आहे, काय, लहान तोंडी मोठा घास घेऊ नये. म्हणजे मोठ्यांनीच लहानाला उपदेश करायचा, लहानांनी मोठ्याला करायचा नाही. बघा, एक वेळचा प्रसंग आहे, ज्या वेळेस विसोबा खेचरांनी ज्ञानोबारायांच्या छातीत लात मारली, त्यांची झोळी पाडली आणि मधुकरी मातीत मिसळली, त्यावेळेस ज्ञानोबाराय पर्णकुटीमध्ये दरवाजा लावून ताटी लावून बसले होते. त्यावेळेस चिमुकल्या असणाऱ्या मुक्ताबाई तिथे गेल्या आणि उपदेश करत होत्या. त्या काय म्हणत होत्या, अरे दादा, आपण संत आहोत, आपण योगी आहोत, आपण कसं राहिलं पाहिजे? योगी पावन
योगी पावन मना, योगी पावन मना.
सागे अपराध सागे अपराध.